Walmik Karad यांच्यावरती काल मोका लावल्याच्या नंतर परळीमध्ये व्यापाऱ्यांच्या माध्यमातून पूर्ण बाजारपेठ बंद ठेवण्यात आली, तर बऱ्याच ठिकाणी टॉवर असेल किंवा टाकीवर चढून लोक आंदोलन करतायत. माझ्यासोबत बरेच काही ग्रामीण भागातील लोक आहेत, जेणेकरून माध्यमावरती, टी व्ही माध्यमावरती वेगवेगळ्या बातम्या वगैरे पाहतायत, ते या प्रकरणाकडे कसं पाहतायत एक वेगळी चर्चा करण्याचा प्रयत्न करू. काल मोका लावल्याच्या नंतर परळीमध्ये मोठे आंदोलन होत आहेत, कसं पाहताय?
नाही, आम्ही मागच सांगितलं होतं की याच्यापुढे अन्याय होऊ नये, पण झाला. आता एक एक गोष्टी आमच्या लक्षात यायल्या त्यांच्या बोलण्यावरून, त्यांच्या देशमुख साहेबाच्या वारलेल्या मंडळीनं, त्यांच्या मुलीनं, दोघांनी अनेक चॅनलवर त्यांनी सुरुवातीचा आम्ही व्हिडिओ बघितला बक्कळ वेळेस की ह्याच्यात वाल्मिकांनाचा काही दोष नाही, वाल्मिकांनाचा संबंध नाही, आम्ही त्यांना ओळखीत नाहीत असं त्या म्हणलेले आहेत. आणि मग वरचीवर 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 जसं चौदा दिवस पूर्ण व्हायल्यावर अटक झाल्यावर त्यांनी वेगळाच सूर मांडला, त्या टाकीवर चढले, ते आंदोलन केलं त्या त्यांच्या धनंजय देशमुखांनी. ते पोलीस संरक्षण असताना कसे गेले पळत, टाकीवर कसे चढले, म्हणजे ह्यांना कोणतरी मुद्दाम हे प्लॅनिंगनं चालू आहे. आणि हे प्लॅनिंग प्लॅनिंगनं वाल्मिकांनाला मुद्दाम अडकायचं, धनुभाऊला अडचणीत आणायचं आणि अचानक टाटा लावणं.
त्या त्या आंदोलनावरूनच मोका लावण्यात आलाय.
हो, ते आंदोलन झालं की लगेच मोका लागला. आणि त्याच्यामध्ये सुरेश धसचा कोणतरी अधिकारी म्हण नातेवाईक, आणि त्याच्यामध्ये आता ते मग संशयावरून अण्णाला अटक केलं, फोन त्यांचे त्यांचे बघायलेत, बोलणं बघायलेत.
नातेवाईक
तर मग धनंजय देशमुख, सुदर्शन घुले आणि कोणतरी पोलीस अधिकारी बोलले त्या हॉटेलमध्ये आदल्या दिवशी, त्याचे व्हिडिओ चौकट व्हायरल झालेत. मग त्याची बी चौकशी करा ना. आता त्यांना कुणाचे फोन येतात, सुरेश धसचे येतात का काय येतात का कुणाच्या सांगण्यावरून काय चाललंय, दुसरे त्या जरांगेचे साहेबाचे येतात,
त्यांच्या नातेवाईकांचे देखील फोन चेक करायला पाहिजे.
करायला पाहिजे त्यांचे फोन चेक.
बाकी इतर पण तुम्ही कसं पाहतायत काल मोका लागल्याच्या नंतर?
मला एकच म्हणायचं आहे की ज्या दिवशीपासून हे अण्णा अटक झाले स्वतःवरून, त्या दिवशीपासून त्यांनी खंडणीच्या केसमध्ये ठेवलं. पण त्यांना जसं जसं एक चौदा दिवसाची कोठडी झाली आणि जसं जसं दिवसाजवळ गेले त्याच्यानंतर ह्यांनी म्हणजे जे धनंजय देशमुख आहेत, संतोष देशमुखचे भाऊ, ह्यांनी कोणाच्या सांगण्यावरून हे पुढचे स्टेप गेलेत की आदल्या दिवशी त्यांनी डिक्लेअर करतात की बाबा आम्ही उद्याच्याला टावरवर चढणार आहे, मी जगून काही हे करू शकत नाही. अगर जगून आत्महत्या करण्याचा गु गुन्हा आहे एक, हे अं, शासनाने बघायला पाहिजे. अगर आत्महत्या करणार होता तर ह्याला का ताब्यात घेतलं नाही? अगर हे म- संरक्षण देऊन बी हे कसं काय टाकीवर जातो, टावरचं नाव घेऊन टाकीवर गेला, टाकीवर गेल्याच्या गेला कोणाच्या सांगण्यावरून गेला, हे बी चौकशी व्हायला पाहिजे. धनंजय देशमुखचे, सुरेश धसचे काही कॉल रेकॉर्ड काढायला पाहिजेत. द- सुरेश दे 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 धसच्या आणि बजरंग सोनवणेच्या म्हणण्यावर तर हे सगळं करत नाही ना धनंजय देशमुख. आम्हाला मान्य आहे किंवा संतोष देशमुखची हत्या झाली, त्यांच्या हत्याराला अ, सजा भेटायला पाहिजे, पण हे तिसरंच काहीतरी विनाकारण वाल्मिक अण्णाला अडकवण्यासाठी हे अ, नाही तेवढे प्रयत्न चालू त्यांचे.
खरं तर हे ग्रामीण भागातील लोक आहेत आणि बाजारपेठेमध्ये निवांत बसून एक वेगवेगळ्या माध्यमांचे अपडेट्स पाहिल्याच्या नंतर या प्रतिक्रिया देत आहेत. दादा, तुम्ही कसं पाहताय पूर्ण या प्रकरणानंतर मोका लागल्याच्या नंतर?
हॅलो हॅलो सतीश देशमुखच्या घरच्यांचा आणि त्यांच्या पत्नी आणि मुलीचा यांचा कसलाही वाल्मिक अण्णा यांच्यावर ओळख नाही हे असंच म्हणत होते. त्यानंतर या दोन दिवसातच त्यांची पत्नी आणि मुलगी हे देखील मोका लावा, तीनशे दोन करा असे मागत आहेत. याच्या मागे सुरेश धस, बजरंग सोनवणे आणि जरांगे यांचा हात आहे असं आम्हाला वाटतंय. तर त्यांना कुणी
काय काय बोलायची ते रायटिंग मध्येच केलं का तुम्ही?
हो
अच्छा, माध्यमावरती कधी बोललेले नाही?
नाही नाही.
बरं. बाकी इतर पण माझ्यासोबत आहेत. दादा, तू कसं पाहतोस या पूर्ण?
आम्ही व्यापारी वर्गामध्ये वाल्मिक अण्णाचं सामाजिक कार्यामध्ये खूप मोठं योगदान आहे. पण हे विनाकारण वाल्मिक अण्णाला सामाजिक तेढ निर्माण करून वाल्मिक अण्णावर अनेक गुन्हे
खरं तर परळीमध्ये त्यांची दहशत आहे, दादागिरी आहे, वेगवेगळे आरोप जे आहेत ते विरोधकाकडून होत होते.
विरोधकांना अनुभव नाही आहे,
संदीप क्षीरसागर असतील, सुरेश धस असतील,
विरोधकांना काही मा लोकल मार्केटचं काही नॉलेज नाही आहे. हे विनाकारण माध्यमावर काही पण विनाकारण अण्णावर आरोप, वैयक्तिक पाहिलं तर ग्राउंड लेवलला काहीही नाही. अण्णाचं सामाजिक योगदान खूप मोठं आहे परळी शहरात.
राखेचे विषय असतील, वेगवेगळ्या विषयावरून परळीला बदनाम करण्याचं वगैरे काम केलं जातं असं वाटतं.
विनाकारण विनाकारण हे उत्खनन हे बाकी ओढल्या चाललं आहे. वैयक्तिक बघितलं तर हे मर्डर केस एवढ्या लांबणीवर न्यायची गरज नाही. शासनानेच, सेंट्रल गव्हर्नमेंटने स्टेट गव्हर्नमेंटला अंडर प्रेशराईज आणून हे केलेलं आहे सगळं कारस्थान. ह्याच्यावर कुठं ना कुठं तरी प्रबंध झाला पाहिजे. नाही झाला तर आम्ही ग्राउंड लेवलला उतरून अण्णाला सपोर्ट करू.
आज बाजारपेठ पूर्णपणे बंद ठेवण्यात आली आणि या दरम्यान येत असलेले प्रतिक्रिया आणखीन काही, तुम्हाला काय वाटतं? माध्यम टी व्ही माध्यम पाहतायत, ह्या सगळ्या घडामोडी पाहतायत, तुम्हाला काय वाटतं?
नाही, अण्णावर शंभर टक्के खोटा गुन्हा रचायलेत सगळे जे आमदार आहेत तिथले, बीड जिल्ह्यातले आमदार सगळे मिळून अण्णाला मुद्दाम अडकवण्याचा प्रयत्न चालू आहे त्यांचा. सगळ्या मीडियाला माहीत होतं सुरुवातीला त्या बाईनं ते म्हणले अण्णाचा काही संबंध नाही याच्यात, आणि आत्ता पुन्हा कसं काय संबंध यायला?
एवढं हे मुदाम चालू आहे. सुरेश धसचं सगळं करायला आहे.
दादा, तुम्ही कसं पाहताय त्याच्यामध्ये पूर्ण काय वाटतं? टीव्ही चॅनल वगैरे. दादा, तुम्ही तुम्हाला काही बोलता येईल? तुम्हाला काही बोलता येईल? आज ब- व्या- व्यापार प- बाजारपेठ पूर्ण बंद ठेवण्यात आली.
बंद आहे, बंद आहे बाजार पूर्ण व्यापाऱ्यानंच बंद केले.
काही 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 चर्चा झाली सकाळी? व्यापारी वगैरे काही बोलत होते असं एकमेकांना, किती दिवस बंद ठेवायचे असं काही?
नाही, सध्या बंदच आहे, बंदच आहे सध्या.
व्यापाऱ्याने सांगितलं बेमुदत संप व्यापाऱ्याने स्वतःहून केलाय, कुणी काही त्यांना बंद करा म्हणलं नाही, काही नाही.
बेमुदत संप
अण्णाचं काल ते कळालं, मोका लागला म्हणून लगेच सगळ्या व्यापाऱ्यांना आपापल्या परीनं बंद केलं, कोणी म्हणलं नाही त्यांना बंद करा.
त्याच्यामुळे बंद केलं.
अ,
वैयक्तिक प्रेशराईज करून बंद करायले तसं काही नाही, वैयक्तिक इंडिव्हिज्युअल बंद होईल, स्वखुशीनं बंद केलंय.
आ हम्म.
अण्णांच्या सगळे समर्थनात सहखुशीनं बंद आहे मार्केट. आम्ही स्वतः व्यापारी, मी स्वतः बेमुदत बंद आहे माझं दुकान. कुठलाही अंडर प्रेशराईज नाही, कारण विनाकारण कुठल्याही व्यक्तीला एकशे तीन नवीन कलम आलेली आहे मर्डरची, त्याच्यामध्ये होण्यात येईल अजिबात नाही. अण्णाचं त्याच्यात काही संबंध नाही आहे. जर असेल तर कुठले गुन्हेगार निष्पन्न करा, शासनाने अंडर प्रेशर येऊन काम करू नये. तसं झालं तर आम्ही स्वतः रस्त्यावर उतरून सामाजिक संघटन करू.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेले तर वेगवेगळ्या प्रतिक्रिया येत आहेत ऑनलाईनच्या माध्यमातून. ह्या बातम्या ज्या पाहतायत त्याच्यावरून त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया काय वाटतंय परत बोलण्याची?
हे सुरेश धस खरं तर पूर्ण माध्यमाला आणि सरकारला पण गुमराह करायला ते सुरेश धस प्रत्येक वेळेस प्रत्येक आपलं जे बोललेलं आहे ते बदलू बदलू बोलत आहेत. कुठं राखेचा विषय परळीमधला, अरे अरे त्या मर्डरशी आणि राखेशी काय संबंध आहे? राखेचे टेंडर होतात. दुसरं म्हणजे प्रत्येक ठिकाणी परळला एवढं बदनाम करण्याचं सुरेश धसचं काय कारण आहे? त्यांच्या पोटामध्ये एवढं कसं काय दुखायलं किंवा आपण साहेबाला आणि ताईला मंत्रिपद भेटल्यामुळे हे त्यांचा आक्रास चालू आहे ना. त्या सुरेश धसने प्रत्येक वेळेस पॉईंट बदलणं, माफी मागणं, पॉईंट बदलणं, माफी मागणं, ह्याच्यामधून गुमराह केल्यासारखं वाटत नाही का तुम्हाला?
दादा, खरं तर सुरेश धस जे आहेत ते भाजपचे आमदार आहेत, मात्र एवढी विरोधामध्ये भूमिका.
त्यांचं असं आहे की त्यांना वाटत होतं ह्या दोघातून एकालाच पद मिळालं असतं तर एकात माझा चान्स होता, म्हणजे राष्ट्रवादीचं मिळालं असतं धनुभाऊला तर भाजपचं तरी मला मिळायला पाहिजे होतं. आता भाजपचं ताईला गेलं, आता त्यांना वाटायला एवढाच चान्स आहे, धनुभाऊला राजीनामा द्यायला हवा, माझा चान्स लागेल मंत्रिपदाला. आणि हे उलटं देत कशामुळे की हो, अहो अण्णापुढे पाया पडत होतो हे धस, सुरेश धस मी कित्येक वेळेस बघितलंय पंडित अण्णा समोर, आणि त्यांनीच मोठं केलंय. जिल्हा परिषदेचं तिकीट आम साहेब नको म्हणू लागले, ते अण्णांनी द्यायला लावलं. आमदारपद अण्णा अण्णांनीच केलं, ह्यांनीच मोठं केलं त्याला. पण हे बदलत येत कशामुळं काय ह्याला मला कळत नाही. ठीक आहे, ते देशमुखाला मारलं, मारणाऱ्याला अटक व्हावा झाली, त्यांना फाशी बी व्हावं, पण तुम्ही मेन माणसाला अण्णा धनुभाऊच्या मेन माणसाला इथं गुंतवायला हवं, म्हणजे ह्याचा अर्थ धनुभाऊला गुंतवायला हवं, म्हणजे धनुभाऊचा खालीपणा करायला हवं, धनुभावाचा काही बी करून राजीनामा घ्यायचा, राजीनामा गेलं की झालं यांचं समाधान.
Dhananjay Munde हे परळीमध्ये आहेत, तुमची त्यांच्यामध्ये कधी भेट वगैरे झाली आहे?
आज नाही झाली माझी भेट, आज काल तर नाही झाली, पण दरवेळेस आले की मी भेटतोयच. अहो ते चांगलं मा माणसं आहेत हे, ह्यांच्याशिवाय आमचे लग्न होत नाहीत, ह्यांच्याशिवाय आमचे गणपती होत नाहीत, ह्यांच्याशिवाय अहो कुणी बी दवाखान्यात जरी एखादा माणूस गरीब पडलेला असला कुठं कोण्या गावात कळालं तर हे जाऊन तिथून फोन करून बोलू देत नाही, तर हे कुणाला तरी पाठवून त्याला मदत करतात, त्याला मुंबईला पोहोचवतात, त्याला लातूरला पोहोचवतात, त्याला आर्थिक अडचण काही असेल तर अण्णा आणि धनुभाऊ हे देते, ताई करतात.
काही काही तरुण जे आहेत ते काल स्वतःला संपवून घेण्याचा देखील प्रयत्न केला, अंगावर डिझेल पेट्रोल ओतून देखील संपवून घेण्याचा प्रयत्न केला, त्याकडे
हो, मग आमचं काय उपयोग आहे जगून साहेब? आमच्या ओबीसीचा आणि आमच्या वंजारी समाजाचं अस्तित्वच समाप्त करण्याचा प्रयत्न चालू आहे. ह्याचा विचार सरकारने करावा, नाही तर ओबीसी एक करून ओबीसी सरकार विरोधात घालायला आम्हाला वेळ लागणार नाही. परंतु आम्ही आमचंच समजित आहोत, सरकार आमचे, फडणवीस साहेब आमचे. पण आता फडणवीस साहेब जे ज्यांनी श्या दिल्या त्यांना इथून मागं लाखावर, त्यांचं ऐकायलेत का काय असं वाटायला आम्हाला ह्या प्रकरणावर.
कोण कोण ओबीसीला कोण संपवण्याचा प्रयत्न करतंय?
ओबीसीला जरांगे साहेब, सुरेश धस, तो आमदार, तो बीडचा क्षीरसागर, प्रकाश दादा आणि काही पक्षातले आहेत. आता हे जर सत्तेमध्ये सुरेश धस ह्यांना जर सांगितलं फडणवीस साहेबानं की जे कायद्यानं होईल ते व्यवस्थित होऊ दे, बोंबलू नका, सरकारच्या विरोधात लोक चाललेत ओबीसीचे, हे कळत नाही का ह्यांना? मग ह्यांचं कुठेतरी साटलोटं चाललंय का, विचार करून चाललंय का, जाणून बुजून वाल्मिकांना गेम करायचं चाललंय, हे कळायला मार्ग नाही. म्हणजे असं आता संशय यायला लागला आम्हाला सुद्धा.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर हे ग्रामीण भागातील लोक आहेत आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया मात्र आज ज्या पद्धतीने आंदोलन चालू झाली आहेत त्याचं वेगळं स्वरूप जे आहे ते उद्या पाहायला मिळेल का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि सर्वसामान्य नागरिकांचे काय अपडेट्स येतील, काय प्रतिक्रिया येतील हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सो सुधीर मीडिया, बीड, परळी.